हे आहे रायगड जिल्ह्यातलं अगदी सुरुवातीचं शहर खोपोली आणि येथूनच रायगड जिल्ह्याची सुरुवात होते असं म्हणायला हरकत नाही. ही आहे खोपोली शहरातनं उगम पावणारी पाताळगंगा नदी आणि या नदीमुळे फक्त खोपोली शहराचा नव्हे तर खालापूर तालुका व त्यापुढील अनेक तालुक्यांचा विकास झाला. या पाताळगंगा नदी किनारी अनेक गावे वसली व अनेक गावांचे रूपांतर शहरामध्ये झाले. या नदीचा सगळ्यात जास्त फायदा जर कोणाला झाला असेल तर तो खोपोलीकरांना, कारण बारा महिने खळखळून वाहणारे पाणी या नदीमुळे फक्त खोपोलीकरांना कधीच पाण्याची टंचाई जाणवली नाही आणि त्यामुळे खोपोली शहराचा विकास हा फार झपाट्यानं झाला. परंतु म्हणतात ना की एखादी गोष्ट जर फुकट मिळाली तर त्या गोष्टीची किंमत नसते, तसंच काहीसं खोपोलीकरांचं झालं. जर धरण बांधून पाणी साठवावे लागले असते तर त्या पाण्याची किंमत खोपोलीकरांना समजली असती. खोपोलीकरांना स्वच्छ पाणी या नदीमुळे पिण्यासाठी व दैनिक वापरासाठी मिळत आहे, परंतु याच खोपोली शहरामुळे पुढे जाऊन या नदीचं पाणी जे आहे ते पिण्यालायक राहत नाही. खोपोली शहराच्या पुढेही अनेक गावे व अनेक ग्रामपंचायती आहेत, परंतु ही नदी खोपोली शहरामध्येच दूषित होऊन जाते आणि त्यामुळे पुढे जाऊन या नदीचं पाणी पुढच्या गावांना पिण्यासाठी वापरता येत नाही. संपूर्ण खोपोली शहराचं सांडपाणी जे आहे ते पुन्हा या नदीलाच सोडण्यात आलेलं आहे. आणि या गोष्टीवरती आता कुठेतरी वेळ आलेली आहे की खोपोलीकरांनी कुठेतरी मनन आणि चिंतन करायला पाहिजे की या नदीने इतकी वर्ष आम्हाला जे स्वच्छ पाणी दिलेलं आहे त्याच्या बदल्यात आम्ही या नदीला काय देत आहोत याचा कुठेतरी विचार खोपोलीकरांनी किंवा खोपोली नगर परिषदेने शांतपणे करायला पाहिजे. आजपर्यंत या नदीला कधी कुठच्याही खोपोलीकरांनी thank you म्हणालेलं नसेल, परंतु खोपोली शहरातील सहज सेवा फाउंडेशन या सेवाभावी संस्थेमार्फत येत्या एक तारखेला म्हणजेच नवीन वर्षाच्या पहिल्या संध्येला या नदीचा आदर सत्कार करण्यात आला. या नदीच्या काठावरती दीपपूजन करण्यात आले, या नदीचं पूजन करण्यात आलं व या नदीला शतशः या नदीचे आभार मानण्यात आले. तर आज नवीन वर्षाचा पहिला दिवस एक जानेवारी रोजी आपण सुंदर असा एक कार्यक्रम खोपोली शहरामध्ये घेतलेला आहे, पाताळगंगा नदी कृतज्ञता व पूजन. आणि या कार्यक्रमाच्या मार्फत आज आपण संपूर्ण खोपोलीलाच नव्हे तर खालापूर तालुक्याला, कर्जत तालुक्याला एक संदेश देतो की ही जी पाताळगंगा नदी जी आहे हे एक सगळ्यात मोठं वरदान जे आहे ते आपल्याला लाभलेलं आहे आपल्या दोन्ही तालुक्याला. आणि हिला स्वच्छ ठेवणं आणि हिची अ, स्वच्छता कशी राखता येईल या संदर्भात ही प्रत्येकाची जबाबदारी, माझी नदी माझी जबाबदारी हाही संदेश, ही ब्रीद वाक्य आज आपण दिलेलं आहे. आणि ही जी संकल्पना आहे, ही आपल्याला संकल्पना आपल्या डोक्यात कशी आली आणि पुढे जाऊन या नदीची जबाबदारी कितपत आपण पार पाडण्याचा प्रयत्न कराल?
अ, सर्वप्रथम सर्वांना नूतन वर्षाचे अभिनंदन. आम्ही एका ठिकाणी बसलो होतो, मी, शेखरभाई आणि माझा भाऊ हितेश राठोड. संकल्पना हितेशने दिली, कारण आपण सगळं करतोय, आपण नदीबद्दल कधी कृतज्ञता केली का? आज नदी आपली जननी आहे, जिने आपल्याला पाणी दिलं, सुख दिलं, समृद्धी दिलं. आज जे पण आहे ना आपण खोपोलीवाले, मी मी स्वतः सांगतो का मी जे पण आहे त्या नदीवर आहे. जर त्या नदीला पाणी नसतं तर माझे पूर्वज आलेच नसते. मेन माझे पूर्वज आले कशाला? का नदी होती, नदीला पाणी होतं आणि पाणी तर पिण्याचं साधन होतं. म्हणून आम्ही शंभर वर्ष दीडशे वर्षापूर्वी जेव्हा पण आलो असेल तेव्हा आलो आहे. पण आज जे पण दिलं आहे ते ही पाताळगंगा नदी ही जननी आहे. ही नदी नाही आहे तर ही माझी जननी आहे आणि हिला कृतज्ञता द्यायची कशी द्यायची, काय करायचं? तर मग शेखरभाईंनी सुचवलं का आपण सगळे मिळून हे जर केलं तर हे फार व्यवस्थित होऊ शकतं. म्हणून आज शेखरभाईंच्या तर्फे, सहजतर्फे आपण सगळ्यांना गोळा केले, सगळेजण जमा झाले आणि सगळे पहिले तर खोपोलीकरांचे सर्वांचे मनपूर्वक आभार का त्यांनी आमच्या हाकेला मान देऊन सगळे आले, इथं पूजन व्यवस्थित केलं, सगळ्यांनी कृतज्ञतेची शपथ घेतली. आज मी शपथ घेतली, माझ्या मित्रांनी घेतली, माझ्या भावाने घेतली. आणि आम्ही सगळ्यांना विनंती करतो का नदी ही तुमची जननी आहे, तिला स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी माझी सगळ्यांची सगळ्यांचीच आहे. आपण स्वतःपासून सुरुवात करूया का मी हिला मलिन करणार नाही, एवढंच मी माझं सांगेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संकल्प करतो की खोपोली शहराची जीवनदायिनी पाताळगंगा नदी सदैव प्रवाही, स्वच्छ, निर्मळ आणि प्रदूषण विरहित ठेवण्याची सुजाण जा सुजाण आणि जागरूक नागरिक म्हणून अविरत प्रयत्नशील राहील. या पवित्र नदीचे पावित्र्य जपण्यासाठी आम्ही वचनबद्ध आहोत. या नैसर्गिक वरदानाचा आम्ही दुरुपयोग करणार नाही. या नदी किनारी भव्य कारखाने, उद्याने उभारली आहेत. आम्हाला रोजगार आणि सुख समृद्धी दिली. त्या नदीप्रती आम्ही आजन्म कृतज्ञ राहू. मी माझ्याशी संबंधित मित्र, आप्त व इतर परिवारजनांना मी यासाठी योगदान करण्याचे आवाहन करेन. नमामि पाताळगंगे, नमामि पाताळगंगे, नमामि पाताळगंगे. धन्यवाद.
कांबळे
आणि त्यांचे सर्व सहकारी हितचिंतक यांच्या कल्पनेतनं एक चांगला संकल्प या ठिकाणी आता पूर्ण होतोय. खऱ्या अर्थानं पाताळगंगा नदीचं पाणी हे नुसती खोपोलीच नव्हे तर संपूर्ण खालापूर तालुक्यालाच ती जीवनदायी ठरलेली आहे आणि म्हणून या ठिकाणी विकास झाला. प्रामाणिकपणानं कबूल करायला हवं की जर टाटा कंपनीने ही व्यवस्था करून दिली नसती तर खोपोलीचा विकास झाला असता असं वाटत नाही. कारण शेवटी पाणी हे महत्त्वाचं आहे आणि म्हणून सबंध खालापूर तालुक्यामध्ये एम I D सीचा आपला जो पट्टा आहे तो या पाण्याच्या जीवावरती त्या ठिकाणी प्रफुल्लित झालाय, उल्लसित झालाय. जीवनामध्ये पाण्याचं किती महत्त्व आहे त्याच्यावरूनही आपल्याला या ठिकाणी कल्पना येते की या ज्या ठिकाणी आपल्या जीवनाच्या कल्पना मूर्त रूप धारण करतात त्या पाण्याबाबतीत, त्या पाण्याच्या प्रवाहाबाबतीत आपण किती सजग असलं पाहिजे, सतर्क असलं पाहिजे. जर पावित्र्य म्हणून आपण म्हणत असू तर मग ते अपवित्र करण्याचा कोणालाही अधिकार नाही.